बघा, एका ठोस दंडगोलाच्या आवाराचा व्यास सोळा सेंटीमीटर आणि उंची दोन सेंटीमीटर आहे. त्याला वितळवून समान मापाचे बारा गोळे बनवले तर प्रत्येक गोळ्याचा व्यास किती, असा प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इथं दंडगोलाचं एक आवार हा शब्द नाही, इथं आकार हा शब्द असावा. एखाद्या वेळेस पुस्तकामध्ये प्रिंट मिस्टेक होतं. ठोस दंडगोलाच्या आकाराचा व्यास सोळा सेंटीमीटर आणि उंची दोन सेंटीमीटर आहे. त्याला वितळून समान मापाचे बारा गोळे बनवले तर प्रत्येक गोळ्याचा व्यास. प्रश्न सोडवायचा कसा सर? इथं करायचं काय तर दंडगोलाचे दंडगोलाचे घनफळ बराबर जे बारा गोळे बनवायचे त्या गोळ्याचे घनफळ, गोळ्याचे घनफळ लक्षात घ्या. मग आता दंडगोलाचं घनफळ कसं काढायचं सर? तर त्याचं एक सूत्र आहे पाय आर वर्ग एच. आता हा जो गोळा आहे, गोळा आहे वर्तुळ आकृती, याचा अर्थ वर्तुळाचं घनफळ कसं काढायचं सर? वर्तुळाचं घनफळ त्याचं एक सूत्र आहे four by three pi r cube. बस इथं किमती मांडा. आता गोळे किती तयार करायचे हा एक मुख्य प्रश्न. गोळे तयार करायचे सर बारा, म्हणून इथं गुणीला बारा घ्या. आता या पायची किंमत लेकरांनो बावीस सप्तमांश असते. आर वर्ग म्हणजे ही दर्शवलेली जी त्रिज्या आहे, इथं प्रश्नामध्ये त्रिज्या नाही दर्शवली सर, न दर्शवत्या व्यास दर्शवला आणि व्यासाच्या निम्मी त्रिज्या असते. या गोष्टी काही पाठ करा. व्यासाच्या निम्मी त्रिज्या आणि त्रिज्येच्या दुप्पट व्यास असतो. या दर्शवलेल्या व्यासावरून आपण त्रिज्या काढू शकतो. याचा अर्थ व्यास जर सोळा तर व्यासाच्या निम्मी त्रिज्या म्हणजे त्रिज्या किती हो? आठ. मग ही त्रिज्या गुणीला स्वरूपात दोनदा का घ्यायची? तर इथं आर वर्ग आहे, आर म्हणजे रेडियस आणि त्याचा वर्ग.
म्हणजे ते माप दोनदा गुणीला घ्या. घेतलं सर. इथं एच म्हणजे हाईट, हाईट म्हणजे उंची किती आहे दोन, बराबर चिन्ह. आता इथं चार भागीला तीन, याच्यासोबत गुणीला पाय आहे, पायची किंमत बावीस सप्तमांश असते. आर क्यूब जे बारा गोळे बनवायचे त्या प्रत्येक गोळ्याचं त्रिज्या काय असेल हे आम्हाला सापडणार आहे. गोळे किती बनवायचे हो तर बारा. आता एक गोष्ट लक्षात घ्या, इथं सारखे असलेले पद बावीस सप्तमांश, इथं बावीस सप्तमांश, हे दोन पद परस्परांना भागीला आहेत म्हणून याची काटाकाटी. ओके, आता लक्ष द्या, आठी आठी चौसष्ट आणि दोन हा गुणाकार इकडला एकशे अठ्ठावीस, समोर चार छेद तीन गुणीला इथं वाटल्यास भाग तुम्ही देऊ शकता कसा, तर बघा तीन एक तीन, तीन चौक बारा. ओके, लक्ष द्या. मग आता उरलं काय इकडे या उजव्या भागामध्ये, तर चार उरले सर, गुणीला आर क्यूब म्हणजे आरचा घन सोबत गुणीला चार. लक्ष द्या, आता एकशे अठ्ठावीस बराबर या चार चारचा गुणाकार चार चौक सोळा गुणीला आर क्यूब. ओके, आता एकशे अठ्ठावीस कड येतानी हे सोळा भागीला स्वरूपात का मांडतात, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना येताना एखाद्या संख्येसोबत गुणीला असेल तर ती भागीला स्वरूपात. हे काही ठोकताळे पाठ करा. हा भाग जातो आठ न सर, म्हणजे हे आर क्यूब. आता आम्हाला नुसतं आर म्हणजे आर म्हणजे रेडियस, आम्हाला नुसती त्रिज्या पाहिजे. हे घनपद घालवायचं म्हणजे ही समोरील अर्थात परस्पर विरुद्ध बाजूला असलेली संख्या घनमुळात टाका. ह्या काही गणितीय संकल्पना म्हणजे इथं नुसते आरची आम्हाला किंमत प्राप्त होईल. आता आठचं घनमुळात आठ म्हणजे आठचं घनमूळ किती हो, तर दोन. हे दोन माप प्राप्त झालं लेकरांनो सेंटीमीटर मध्ये. ही एका प्रश्न विचारला प्रत्येक गोळ्याचा व्यास, ही एका गोळ्याची त्रिज्या प्राप्त झाली. याचा अर्थ प्रत्येक गोळ्याची, लक्ष द्या, प्रत्येक गोळ्याची लेकरांनो त्रिज्या काय असेल तर दोन सेंटीमीटर. प्रश्नामध्ये व्यास विचारला, आपण नुकतंच बोललो व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो, म्हणजे त्रिज्येच्या दुप्पट म्हणजे दोन गुणिला दोन, अर्थात व्यास असणार चार सेंटीमीटर. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, दंडगोल तसेच वर्तुळावरील उदाहरणे या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.